नमस्कार, लोकनजर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी श्रद्धा रॉबिन्सन. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अकोल्यात सुरू झाला आहे चिखलाचा राजकारण. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole अकोला दौऱ्यावर असताना वाडेगाव येथे एका काँग्रेस कार्यकर्त्यांनी nana patole यांचे पाय धुतले होते आणि त्यानंतर नवीन वादंग निर्माण झाला होता. महाविकास आघाडीकडून nana patole यांची पाठराखण तर महायुतीकडून टीकेची झोड असा सत्र सुरू आहे. महायुतीच्या नेत्यांकडून nana patole यांच्यावर हल्लाबोल करण्यात आला होता. तर आता महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा विविध प्रश्नांसाठी अकोला काँग्रेसच्या वतीने महायुतीत चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसच्या वतीने महायुतीचे चिन्ह असलेल्या फलकावर चिखल लावून राज्य आणि केंद्र सरकारचा निषेध नोंदविला आहे.
काँग्रेस कमिटीने नानाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण राज्यभर हे चिखलफेक आंदोलन आहे. ज्याप्रमाणे यांनी टोटल भ्रष्ट कारभार केला आणि प्रशासन थांबवलं आहे, फक्त कमिशन घेणे हे कार्यक्रम चालू आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहता की अकोल्यामध्ये बियाण्याचा प्रचंड काळाबाजार झाला, शेतकऱ्यांची ज्वारी हमीभावाने खरेदी होत नाही, नीट परीक्षाचा जो घोर आहे, हे सगळ्या वाईट गोष्टी या सरकारने चालवलं आहे. यांच्याकडून प्रशासन होत नाही, म्हणून तू महाराष्ट्रातील टोटल जनतेच्या वतीने हे चिखलफेक आंदोलन आम्ही आज करतो आहे अकोला जिल्ह्यामध्ये.